भगर साबुदाणा इडली कशी बनवायची हे बघूया. आपण बघू शकतात इडली ही छान अशी मऊसर झालेली आहे व त्याला छान जाळी देखील आलेली आहे. ही इडली बनवणे अगदी सोपे आहे. यासाठी मी अर्धी वाटी भगर घेतलेला आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतला, अर्धी वाटी दही घेतलेला आहे. भगर व साबुदाणा हे दोघं छान कढईमध्ये छान भाजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण साबुदाणा हा दहा मिनिटं मंद आचेवर छान खरपूस भाजून घेणार आहोत. दहा मिनिटं भाजून झाल्यानंतर फक्त पाच मिनिटं भगर ही साबुदाण्यामध्ये भाजून घ्यायची आहे. भाजून घेतल्यानंतर आता आपण हिला थोडं थंड होण्यासाठी ठेवूया. आपला भगर व साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून अशी छान त्याची पावडर तयार करून घेणार आहोत. याचं पीठ तयार झाल्यानंतर आता आपण एका बाउलमध्ये हे जे पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे. आता त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. या ठिकाणी मी सेंधव नमक वापरलेलं आहे, कारण की उपवासासाठी सेंधव नमक हे चालत असतं. यामध्ये आपण आता दही टाकलेलं आहे. दही छान मिक्स करून घ्यायचं आहे व यात थोडंसं पाणी टाकून छान आपलं इडलीचं रवण आपण जसं तयार करतो त्याच पद्धतीने याचं रवण तयार करून घेतलेलं आहे. या ठिकाणी पाणी इडलीच्या पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे व दहा मिनिटानंतर आपण आता ह्या इडलीच्या पात्रामध्ये आपलं हे रवण जे आहे ते टाकून घेतलेलं आहे व मंद आचेवरती पंधरा मिनटं छान इडल्या होऊ द्यायच्या. आपण पाहू शकतो की आपल्या इडल्या ह्या रेडी झालेल्या आहेत. आपण गॅस बंद केल्यानंतर परत पाच मिनिटांनी आपण त्यांना बाहेर काढणार आहोत. बाहेर काढल्यानंतर आता आपण त्यांना छान इडली पात्रातून बाहेर काढून घेणार आहोत. आपण पाहू शकता आपण त्यांना बाहेर काढून घेतलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकत असते हे ते आपण सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळते. या ठिकाणी चटणी तयार केलेली आहे, ही देखील उपवासाची चटणीच आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली?